आज आपल्या पंढरपूरमध्ये या ठिकाणी पंढरपूर तालुक्याची कर्ज वाटप आढावा बैठक या निमित्ताने घेतली. सर्व बँकांना या ठिकाणी निमंत्रण देऊन आज बोलवलं गेलं आणि या सर्व बँकांनी त्यांचे त्यांच्याही काही अडचणी आहेत आणि शेतकऱ्यांच्याही काही अडचणी आहेत, दोघांनी एकमेकांनी सांगितल्यानंतर खरं म्हणजे बरेचसे कर्ज आहेत जे शेतकऱ्यांना कर्ज देणे असेल, काही महामंडळ आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे किंवा अनुदानाचे पैसे हे बँकावर येत असताना ते कर्ज खात्याला काही जमा होतात, अशा काही अडचणी आहेत, काही के वाय सी मध्ये अडचणी आहेत, संजय गांधी योजना असतील, मागासवर्गीय महामंडळ असतील, ओबीसी महामंडळ असेल, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, मुद्रा लोन असेल, या बाबतीत बँकांची खरं म्हणजे आज मला कमतरता दिसली. परंतु आज या ठिकाणी आपल्याला उद्योजक तयार करणे असेल, शेतकऱ्यांसाठी कर्ज असेल, शैक्षणिक विद्यार्थ्यांना कर्ज असेल, या बाबतीतल्या सक्त सूचना सर्व बँकांना या निमित्तानं दिलेल्या आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि उद्योजकांना मुद्रा लोन असेल किंवा इतर महामंडळाचे लोन असतील तर हे लोन सुद्धा देणं बंधनकारक आहे, अशा पद्धतीनं या निमित्तानं सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी या निमित्तानं शेतकऱ्यांना कर्ज देताना त्यांचा सिबिल बघितला नाही पाहिजे, ही सिबिलची अट सुद्धा रद्द केली आहे, हे सुद्धा या निमित्तानं सर्व बँकांना सांगितलं गेलं आणि या निमित्तानं कुठलाही सिबिल न बघता शेतकऱ्यांना अर्थसहाय्य केलं पाहिजे या सूचना आज या निमित्तानं दिलेल्या
मग काहीतरी गोंधळ उडाल्यावानी झालं, अं, काँग्रेसचा पदाधिकारी असल्यामुळे बोलू दिलं नाही असं मत आलं अनेकांचं. काय म्हणता?
आहेत. एक आहे की बरेच वेळ झालं ही मिटिंग आहे, त्या तेथील आमचे पांडुरंग आबा तवशी जे होते त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, त्यांचा प्रश्न मिटला होता आणि मिटल्यानंतर परत येऊन त्या प्रश्नाला परत फुलवणे कुठं राजकारण आम्हाला दिसायला लागलं आणि खरं म्हणजे राजकारण करण्याची जागा नव्हती आणि हे राजकारण त्यांनी बाहेर करायला पाहिजे होतं. ते राजकारणाला आम्ही सुद्धा करण्याला काय खंबीर आहे, तो काही विषय नाही, परंतु अशा मीटिंगमध्ये शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या सगळ्या बाबतीतल्या महत्त्वाची मीटिंग आहे. या मीटिंगमध्ये विनाकारण राजकीय काही बोलत बसून मीटिंग वाढवणं हे योग्य दिसलं नाही, म्हणून त्यांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या.
dahihandi कार्यक्रमात शिवतीर्थावर महिला नाचवल्याचा प्रकार घडलेला आहे, काय कसं बघताय?
त्याला जोडून प्रश्न आहे, तुम्ही का घेतला ना dahihandi चा कार्यक्रम? सगळ्यांनी घेतला.
dahihandi चा कार्यक्रम आता आपण बोलला त्याबद्दल आता ही आता बोलायचं ही नाही आहे, पण आपण आता प्रश्न विचारला म्हणून आपल्याला सांगतो. खरं म्हणजे dahihandi चा कार्यक्रम आम्ही आता घेणार आहोत.
त्या शनिवार अमावस्यापर्यंत dahihandi घ्यायला पाहिजे, परंतु पूर आल्यामुळं, पूर सदृश्य परिस्थिती असल्यामुळं आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम कॅन्सल केला. कारण एका बाजूला जर पूर येत असेल ना, आम्ही तिथं जे उत्सव मोठ्या ह्यानं जर आम्ही करत असेल तर ही संस्कृती आम्हाला आतापर्यंत शिकवली. शिवाय मी बघतोय की आज आपलं सगळ्यांचं म्हणजे ज्या शिवतीर्थावर आपल्या तालुक्याला बऱ्याच नेत्यांनी आपल्याला उद्देशून भाषणं केली, त्या तालुक्याला दिशा देण्याचं काम बऱ्याचशा नेते मंडळी या महाराष्ट्र आणि देशातील या नेते मंडळींनी केली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर मला खरं म्हणजे ते चुकीचं वाटलं की आज त्या शिवतीर्थावर त्या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं आज आपण बघतोय डॉल्बे लावलेले आहेत, नृत्यांगना त्या ठिकाणी नाचवल्या गेल्या. तर हे म्हणजे आपल्या संस्कृतीला काही योग्य आहे असं मला नाही वाटत. खरं म्हणजे त्या डॉल्बेच्या आवाजानं एका वृद्धाला सुद्धा जीव गमवावा लागला, परंतु एवढं जीव गमवून सुद्धा परत डॉल्बे तिथं चालू. आणि ह्या गोष्टी ह्या अत्यंत म्हणजे विचित्र आणि एक माणुसकीला खरं म्हणजे ते काय व्यासपीठ नव्हतं नृत्यांगना नाचवायचं. आणि आपण करतोय काय, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं आमचं दैवत आहे आणि छत्रपतींनी आतापर्यंत असं कधीच केलेलं नाही. आणि आज महाराजांच्या समोर जर आपण शिवतीर्थावर, ज्या शिवतीर्थावर एवढी दिशा देण्याचं काम तालुक्याला जर झालं असेल तर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेणं हे मला योग्य वाटलं नाही. आणि आज मी खरं म्हणजे जे पोलीस खात्याला सुद्धा आता नवीन I P S officer D Y S P म्हणून आलेले आहेत, म्हणजे या सगळ्या पोलीस खात्यांना सुद्धा मी शंभर टक्के सूचना देणार आहे की उद्या होणारे कार्यक्रम सुद्धा हे कार्यक्रम तुम्ही तपासून बघा आणि मगच त्या कार्यक्रमाला परवानगी द्या. शिवतीर्थावर जर या नृत्यांगना नाचवत असतील तर हे कदापि खरं म्हणजे न सहन करणारं त्या गोष्टी आहेत आणि या सहन करणार नाहीत. अशा सगळ्या गोष्टी मी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना देणार आहे की असे कार्यक्रम जर असे राबवत असतील तर त्याला अजिबात राबवण्याची परवानगी दिली गेली नाही पाहिजे.
याच दरम्यान एका एकाचा मृत्यू झाला दादा दहीहंडीमध्ये.
दादा, परिचारकांनी dahihandi घेतली होती, परिचारकांनी dahihandi घेतली होती, तुम्ही तिथं उपस्थित नव्हता. आज इथं आढावा बैठक घेण्यात आली, इथं सुद्धा परिचारक उपस्थित नाहीत. नेमकून काय समजायचं दादा?
एक आहे की त्यांचं त्यांचे त्यांचे रेग्युलर कार्यक्रम ठरलेले आहेत. आज माझं त्यांचं सकाळी बोलणं झालं की या बोलणं झाल्यानंतर सुद्धा आज त्यांचे त्यांचे वैयक्तिक प्रोग्राम चालू होते, त्यामुळं ही मीटिंग ही गेली कित्येक दिवस झालं नियोजित होती आणि त्यांना निरोप आम्ही कालच दिला होता.
दिल्यानंतर त्यांची त्या कार्यक्रमामधनं ती येऊ शकले
परिचारक आणि सावंतची dahihandi होती, दोन्हीचा आवाज डीजेचा होता. असं असताना एका भाविकाचा किंवा एका नागरिकाचा मृत्यू झाला तिथं. असं असताना दोन्ही डीजे परत सुरू, परत बाया नाचवण्याचं म्हणजे राजकीय संवेदना संपली का?
नाही. मी त्याचा निषेध करतो. जर माणूस इकडे जर वारत असेल आणि डीजे जर मोठ्या आवाजात करत असतील, म्हणून मी सांगितलं की मी पोलीस प्रशासनाला सक्त शंभर टक्के सूचना देणार आहे की या पुढच्या कालावधीत अशा सगळ्या गोष्टींचा तपास करूनच मग अशा गोष्टींना परवानगी दिली पाहिजे.
रक्षाबंधनाला झाल्यामध्ये गेल्या वर्षी तुम्ही अनेक कार्यक्रम घेतले होते रक्षाबंधन, या वर्षी म्हणजे बहिणीवर प्रेम कमी झाले.
अहो, रक्षाबंधन हे बहिणीचं आणि भावाचं प्रेम आहे. आता तुम्ही म्हणताय बहिणीवरचं प्रेम कधी भावाचं कमी होत असतं का? त्या बहिणीचंही प्रेम या भावावर कमी झालं नाही, भावाचंही बहिणीवर नाही. तुम्ही असा एखादा राजकीय प्रश्न विचारल्यामुळं खरं म्हणजे एखाद्या वर्षी कुठं काहीतरी अडचण असती किंवा काहीतरी हे झालेलं असतंय, एखाद्या वर्षी कार्यक्रम राहतो. परंतु अहो मी घेतला तरी कार्यक्रम जी घेत नाहीत किंवा ज्यांनी कधी आता मला सांगा निवडणूक झाली आल्यावरच ती याच्यातून बाहेर येतात आणि लोकांना परत उपदेश करतात आणि असं काय तर प्रश्न संभ्रम निर्माण करून आपल्यासारख्यांच्या माध्यमातून हे हे खरं तर चुकीचं आहे. मी कार्यक्रम तर घेतोय, त्यांनी कमीत कमी कार्यक्रम तर घेतले पाहिजे. आणि माझ्या बहिणी आणि हा त्यांचा भाऊ हा एकमेकाला शंभर टक्के विसरणार नाही. आम्ही एकमेकाचं बंधन शंभर टक्के पळतो.
काल नदी पात्रामध्ये खरं तुम्ही मुंबईवरून आल्यानंतर भेट दिली. गेल्या वर्षी पण हा प्रश्न मी विचारला होता आपल्याला की मुळात जसा कोल्हापूरला पूर येतो किंवा इतर भागात पूर येतो तसा पंढरपुरात काही पूर येत नाही किंवा नदी पात्रातून पाणी बाहेर गेलंय म्हणून पूर परिस्थिती झाली असं होत नाही. पाणी पात्राच्या लेवलला आलं की लगेच बरीच तिथली घरं बाजूला नेणं, अनुदान वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या. मी मागच्या वेळेलाही तुम्हाला विचारलं होतं, त्याच्यामध्ये मोठं राजकारण आहे, कदाचित आपल्याला पण माहित असेल की तिथं तशा पद्धतीची अतिक्रमण का करू दिली जातात मुळात नदी पात्रामध्ये. आणि मग दरवर्षी नदीपात्र साधं नुसतं लेवलला आलं, ते अजून भरलेलं पण बाहेर पण पडलेलं नसते, तरी पण मग पूर आला पूर आला तो सगळा गोंधळ सुरू होतो. ते अनुदान मग त्याच्या बदल्यात मोबदला द्या, मोकळ्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात पुन्हा अतिक्रमण होते, त्यात काही राजकीय लोक पैसे घेऊन अतिक्रमण करायला लागलेत, अशा पण काही गोष्टी मैदानावर आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यावर काय वचक आहे तुमचा, काय निर्णय, ते कायमस्वरूपी सुटणार आहे का नाही तो प्रश्न?
एक आहे की काल बऱ्याचशा गोष्टींचा ओपो झालेला आहे. तर आपण म्हणताय ते त्याही गोष्टी काही त्या तत्वता सत्यता आहे, परंतु आज आपण बघतोय की काल ते त्या लोकांना म्हणजे गेल्या कित्येक वर्ष झालं तिथे लोक राहतात, त्या लोकांची सोय करणं ही सुद्धा शासनाचं काम आहे. आतापर्यंत जरी कुठल्या शासनाने केलं नसेल तर हे हे सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांचं हे युतीचं महायुतीचं सरकार आहे. तर हे शंभर टक्के अशा सगळ्या गोष्टींवर हे विचार याच्यावरती करणार आणि याच्यावरती शंभर टक्के निर्णय होणार. की आज काल बऱ्याचशा लोकांनी तिथल्या मला त्या ठिकाणी मागणी केली की आम्हाला तिथं कायमचं घर व्हावं. मी कलेक्टर आणि यांच्याशी मी चर्चा करतोय की त्याच्यातून सुद्धा या लोकांना जे नदीच्या पात्रात आपण म्हणताय काही अतिक्रमण केलेलं आहे, परंतु गोरगरीब लोक आहेत, ते गोरगरीब लोकांना राहणं हे त्यांचं निवारा करणं हे आपलं काम आहे. ठीक आहे, आज काही चुकीच्या ठिकाणी राहिले असतील, अतिक्रमण केलं असणार आहे, परंतु यापुढे होऊ नये ही तर दक्षता आपण काल सीओंना तहसीलदारांना या निमित्तानं सांगितलेलं आहे. आणि या लोकांची राहिलेली लोक आहेत या लोकांना सुद्धा आपण तिथं प्रधानमंत्री आवास योजनेतून त्या ठिकाणी घर बांधण्याचं हे सुद्धा आम्ही आयोजन करतोय. उद्या कलेक्टर महोदय आणि पालकमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून, मुख्यमंत्री महोदयांशी ही चर्चा करून या लोकांना त्यांना कायमचा निवारा देण्याचं काम आम्ही या निमित्तानं या पुढच्या काळात हाता हातात घेतो.
दादा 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 पूर परिस्थिती परिस्थिती आता काय पिकं पाण्याखाली गेले, त्याची काय तुम्ही मागणी?
जिथं जिथं पिकांचं नुकसान झालेलं आहे हे सरकार शंभर टक्के ते शेतकऱ्यांच्या भक्कमपणे पाठीमाग आहे. ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं शंभर टक्के आपण त्या शेतकऱ्यांना जसं नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीनं आपण त्यांचा जो काही नुकसान भरपाई आहे ती भरपाई आपण दिली जाईल.
मुख्यमंत्री साहेब सोलापूरला आले होते, पंतप्रधान आवास योजनेच्या घराचं त्यांनी चाव्या लोकांना दिल्या. त्याचवेळी पंढरपूरच्या बी पंतप्रधान आवास योजनेचं उद्घाटन झालं होतं. घरं इथे पडून आहेत दादा, लोकांना घरं कधी मिळणार आहेत?
काय पंतप्रधान आवास योजनेचं सोलापूरचं या निमित्तानं आम्ही परवा उद्घाटन झालं, पण म्हणताय ते बरोबर आहे, परंतु आपल्या पंढरपूरमध्ये गेले कित्येक वर्ष या योजनेतून जी घरं जवळपास काही बिल्डिंग तयार झालेली आहेत त्या, परंतु त्या आपल्याला लोकांच्यापर्यंत देता येत नाहीत. त्यामध्ये टेक्निकली बरेचसे विषय इश्यू आहेत. ते कॉन्ट्रॅक्टर कोर्टात गेलेले आहेत, त्यांचे इश्यू वेगळे आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टरला आता जादा मोबदला आपल्याला द्यावा लागतोय, ते इश्यू वेगळे आहेत. तर हे खरं म्हणजे सगळा गुंता झालेला आहे. तर हा मी कालच सीओनं सांगितलं की यामध्ये सुद्धा जवळजवळ आठ नऊशे लोकांना घरं आपण त्या ठिकाणी देतोय, तर त्याचा सुद्धा आपल्याला लवकरात लवकर निकाल लागला पाहिजे. सीओंनाही तशा सूचना दिलेल्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर आणि ज्या गुंतागुंत झालेला आहे त्यांना सुद्धा एकत्रित घेऊन मिटिंग लावण्याचं काल मी सूचना दिलेली आहे.
पुन्हा मग गुंतवणूक.
आता कुणामुळे गुंतवणूक झाली आहे हे तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरमुळे गुंतवणूक झाली, शिवाय काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्यामुळे गुंतवणूक झाली. त्यामुळं ही गुंतवणूक झालेला जरी गुंता झाला असला, सोडवण्याचं काम माझंच आहे आणि मीच गुंता सोडवणार त्याला.